हसत खेळत तिचे बोबडे बोल बोलत घर डोक्यावर घेणारी माझी साडेतीन वर्षांची यज्ञा. हो, मी यज्ञाची आई बोलते. माझी यज्ञा आता या जगामध्ये नाही, पण तिची नक्की काय चूक होती? त्या दिवशी जे झालं ते सांगताना अजूनही माझ्या छातीत धडधड होते आहे. आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावरती मी हा क्षण कधीच विसरू शकत नाही. त्या दिवशी देखील मी रोजच्यासारखीच काम करत होते, पण माझ्या मनात एका क्षणासाठी देखील असा विचार येत नव्हता की आजचा हा दिवस काहीतरी वेगळा असेल. सासू सासरे नेहमीप्रमाणे शेतावरती काम करण्यासाठी गेलेले होते. यज्ञाचे वडील कामानिमित्त बाहेरगावी गेलेले होते. छोटीशी माझी लाडकी यज्ञा सारी मुलं खेळत होती, त्यांना बसून पाहत होती. कधी त्या वाळूवरती बसून ती त्या वाळूसोबत खेळत देखील होती. कधी कधी ती मला आवाज देत होती. मग मी जाऊन तिला काय हवं काय नको ते पाहत होते. मध्येच ती देखील घरात येत होती आणि तिच्या त्या बोबड्या बोलांमध्ये बोलून माझ्याशी हसून पुन्हा बाहेर जाऊन खेळत होती. सर्व काही सर्वसामान्य दिवसासारखंच चालू होतं. आपली कामं पटापट आवरावीत आणि मग यज्ञाला घेऊन बसावं हा एकच विचार माझ्या मनामध्ये चालू होता. एका वेळी ती माझ्याकडे आली तेव्हा मी चपात्या लाटत होते. आई, कधी ग तुझं काम होईल असं मला म्हणाली. मी तिला म्हटलं, अगदी थोड्याच वेळामध्ये मी लगेचच येते, तू काही वेळासाठी खेळ. माझे हे बोल ऐकून ती पुन्हा अंगणात खेळायला गेली. मलाही हुरहुर लागली होती, पटकन काम आवरावीत आणि लेकीला घेऊन बसावं यासाठी मी काम फार जलद गतीने करत होते. जेव्हा माझी सर्व कामं आवरून झाली तेव्हा मी बाहेर येऊन पाहिलं तर यज्ञा तिथे नव्हती, पण इतर कोणी मुलंही तिथे दिसत नव्हती. म्हणजेच सर्वजण आपापल्या घरी गेले होते. माझ्या मनात विचार आला, ती कदाचित कुणाच्या तरी घरी गेली असावी, कारण नेहमी असंच होत असे. मुलं खेळून घरी जात, ती कधी कधी त्या मुलांसोबतच त्यांच्या घरी जात असे. मग तिथेच त्यांच्यासोबत जेवत देखील असे. काही वेळानं मग ती घरी येत असे किंवा ती मुलं तिला आणून सोडत असत. त्या दिवशी देखील मला असेच वाटले. मी थोडा वेळ घरात गेले. काही बराच वेळ झाला तरी देखील ती परत आली नाही. तेव्हा मात्र मला थोडीशी हुरहुर भासू लागली. आपली लेक नक्की कुणाच्या घरी बसली आहे हे तरी पाहावं म्हणून मी शेजाऱ्यांकडे विचारणा करण्यास गेली. आजूबाजूच्या घरात चौकशी केली, पण ती काही तिथे नव्हती. म्हणून जवळजवळ सर्वच मुलांच्या घरी मी फिरून झाली.
आमचं गाव काही फार मोठं नाही, अगदी मोजकीच घरं. पण जशी जशी घरं संपू लागली तशी तशी मात्र भीतीची धडकी माझ्या छातीमध्ये भरू लागली. असं कसं झालं? कुणाच्या बरं घरी गेली असावी आपली लेक? मीच माझ्या मनाला प्रश्न विचारत पुढे पुढे जात होते. शेवटचं घर बघून झालं, तिथेही माझी लेक नव्हती. तेव्हा मात्र मला काय करावं ते मात्र सुचेना. माझ्या काळजात धस्स झालं. आता मात्र मी यज्ञा यज्ञा म्हणून जोर जोरात ओरडू लागले, पण कुठेही ओ येत नव्हता. आता मी खूप घाबरले होते. माझ्या आवाजामुळे आजूबाजूची मुले तसेच थोर मंडळी देखील बाहेर आली. त्यांनी मला काय झालं म्हणून विचारलं. तेव्हा त्यांना मी सांगितलं, मी कधीपासून यज्ञाला शोधत आहे, पण ती मात्र कुठेही दिसत नाही. मी सर्वांची घरं शोधून झाली, पण ती कुणाच्याच घरी नाही. माझ्यासोबत साऱ्यांनीच तिला शोधायला सुरुवात केली. आम्ही सर्व मिळून तिला शोधत होतो, पण तिचा कुठेही थांगपत्ता लागत नव्हता. आता मात्र तिला आम्ही प्रत्येक गल्लीबोळामध्ये शोधायला सुरुवात झाली होती. माझ्यासोबत सर्वच जण तिला प्रत्येक ठिकाणी शोधत होते, पण यज्ञा मात्र कुठेही भेटत नव्हती. मी प्रत्येक घरात चौकशी करून झाली होती. आमच्या शेजारी राहणारा तरुण विजय खैरनार हा देखील आमच्यासोबत यज्ञाला शोधण्यासाठी बाहेर पडला होता. विजयचं आमच्या घरी नेहमी येणं जाणं असत असे. खरं पाहता त्याला आई वडील नव्हते, त्यामुळे त्याला माझ्या सासूबाई जेवण देखील देत असत. तो एकटाच मुलगा आहे, त्यामुळे आम्ही त्याला थोडंसं सहाय्य करत असू. पण तेव्हाच काही लहान मुलांनी मला सांगितलं, या दादानेच यज्ञाला चॉकलेट दिलं होतं. मी विजयकडे चौकशी केली तर त्याने सांगितलं, हो, मी एकदा यज्ञाला चॉकलेट दिलं आणि मी तिला पुन्हा इथेच सोडून दिलं. त्यानंतर मात्र ती कुठे गेली याबद्दल मला काहीही कल्पना नाही. मीही त्याच्या त्या शब्दांवरती विश्वास ठेवला, कारण त्याला आम्ही ओळखत होतो. तो आमच्या परिचयाचा होता आणि त्याचं नेहमीच आमच्या घरी येणं जाणं होतं. आम्ही गावातील प्रत्येक गल्ली, बोळ, नदी, नाले सारं काही पाहिलं, पण यज्ञा मात्र कुठेही सापडत नव्हती. माझं तर फार अवसानच गळून गेलं होतं. आता मी फक्त मोठ्याने हंबरडा फोडत होते. माझ्या लेकीने कुठून तरी आवाज द्यावा ही एकच अपेक्षा मला लागली होती. बऱ्याच अथक प्रयत्नानंतर माझी लेक भेटली, पण तिच्या अवस्थेत भेटली ती अवस्था इतकी भयावह होती की माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
माझ्या त्या चिमुकल्या, हसणाऱ्या, खेळणाऱ्या लेकीचा मृतदेह आम्हाला ज्या अवस्थेत मिळाला ती अवस्था इतकी भयानक होती की प्रत्येक पाहणाऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. माझ्या लेकीच्या अंगावरती कपडा नव्हता, तिच्यावरती अत्याचार केलेला होता. पण इतक्यावरच तो नराधम थांबलेला नव्हता. त्यानं माझ्या लेकीचा चेहरा दगडानं ठेचलेला होता. समोरचं ते भयानक दृश्य पाहून जीव गळून पडला. कुणी बरं माझ्या लेकीसोबत असं केलं? काय बिघडवलं होतं त्या एवढूशा जीवानं कुणाचं? सगळ्यांनी माझ्यासोबत एकच हंबरडा फोडला. लेकीची हालचाल नव्हती, देह निपचित पडलेला होता. खूप आवाज दिला मी तिला, पण माझ्या हसऱ्या बुजऱ्या बडबडणाऱ्या लेकीने ओ मात्र केलं नाही. मी छाती बदडत होते, रडत होते, ओरडत होते, किंकाळ्या फोडत होते. मी एक आवाज दिला की ओ आई म्हणणारी माझी लेक मात्र काही केल्या मला प्रतिसाद देत नव्हती. माझ्या लेकीचा तो देह पोलिसांनी ताब्यात घेतला. सर्वत्र चौकशी सुरू झाली. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी ही बातमी पसरली. आजूबाजूच्या गावांमध्ये देखील लगेचच सर्वांना हे माहीत झाले. आणि जो आमच्या सोबत माझ्या लेकीला शोधण्याचं नाटक करत होता तोच नराधम माझा शेजारी निघाला. चौकशीमध्ये त्यानं सांगितलं, मी तिला चॉकलेटचं आमिष दाखवून घरामध्ये आणलं आणि नंतर तिच्यावरती अत्याचार केला. माझ्या पतीसोबत त्याचं किरकोळ कारणावरनं वाद झाला होता. त्या वादाचा राग त्याच्या डोक्यामध्ये होता, म्हणून त्यानं त्याचा बदला माझ्या त्या चिमुरड्या लेकीकडून घेतला. त्याने केलेला गुन्हा पकडला जाऊ नये म्हणून त्या नराधमानं माझ्या लेकीचा चेहरा दगडानं ठेचला. त्यानंतर तो मृतदेह कापडामध्ये गुंडाळून त्यानं त्या झाडीमध्ये फेकून दिला. किती दगडाच्या काळजाचा होता तो माणूस. अहो, हसऱ्या लाजऱ्या गोंडस मुलांना पाहून राक्षस देखील विरघळतात, पण हा तर माणूस होता. त्यानं त्या एवढ्याशा चिमुकल्या जीवासोबत असं करायची हिंमत कशी केली बरं देवा. त्याच्या घराच्या भिंतींवरती रक्ताचे डाग दिसले आणि तो तिथेच पकडला गेला. मला एक सांगा, या नराधमाला माझ्या हवाली सरकार का सोडू शकत नाही? त्याने गुन्हा माझ्या मुलीसोबत केला आहे ना, त्याला शिक्षा मला देण्याची मुभा असली पाहिजे. द्या सोडून त्याला माझ्या हवाली. ज्या पद्धतीने त्याने माझ्या चिमुकल्या लेकीला हाल हाल करून मारलं, तसाच बदला मी त्याच्याकडनं नक्की घेणार.
त्या एवढ्याशा माझ्या चिमुकल्या लेकीला काय कळत होतं? तिची काय चूक होती? का वागला तो तिच्यासोबत असा? का वागला हा राक्षस माझ्या लेकीसोबत असा? आज माझी लेक हे जग सोडून गेली. तिने हे जग अजून जराही पाहिलं नव्हतं. काय गुन्हा होता तिचा? स्त्री जन्म घेणे हा खरंच इतका मोठा गुन्हा आहे का? अरे, तुझ्या आईच्या पोटून तूही जन्म घेतला ना, त्याच आईचा तुम्ही अशा प्रकारे अपमान करता? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या चिमुरड्या लेकीचं उद्या जाऊन जननी बनणार आहेत. आज माझी मुलगी या जगात नाही, पण माझी या समाजाला विनंती आहे, माझ्यासारखा दुःखाचा डोंगर कुणाही आईवरती कधीही कधीही कोसळू नये. आज माझ्यावरती जे दुःख कोसळलं आहे त्याची तुम्ही कुणीच कल्पना करू शकत नाही. आज मला न्याय हवा आहे. आज मला न्याय हवा आहे. आज माझ्या गावातील प्रत्येक मुलगी घराबाहेर पडण्यासाठी घाबरत आहे. माझ्या मुलीची झालेली अवस्था पाहून प्रत्येकाच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे. ज्याप्रमाणे माझ्या घरात चूल पेटली नाही, त्याचप्रमाणे माझ्या गावातील इतर घरांमध्ये देखील चुली पेटत नाही आहेत. आपल्या मुली आजही सुरक्षित नाहीत. आपल्या मुलींसोबत अन्याय होतोय, ही एकच गोष्ट आता प्रत्येकाच्या डोक्यात भरलेली आहे. आता आम्हाला फक्त न्याय हवा आहे. आता आम्हाला फक्त न्याय हवा आहे. लेकींना सुरक्षा द्या. त्या नराधमाला आमच्या हवाली करा. त्याला शिक्षा ही आमच्यासारख्या लोकांनी द्यावी, हा हक्क आम्हाला द्या. कारण आत्ता समाजामध्ये बदलाची गरज आहे. गुन्हेगार गुन्हा करतो, त्यानंतर त्याला शिक्षा होते, पण ती शिक्षा अशी असते की ज्यातून तो काही काळानंतर पुन्हा सुटून साळसूटपणे वावरू लागतो. म्हणूनच आता हा न्याय करण्याची संधी आम्हाला द्यावी ही विनंती. न्याय मिळायला हवा, तोही जलद गतीने. तुम्हा सर्वांना आता एकच विनंती, अनोळखी ओळखी व्यक्तीवरती कधीही अंधविश्वास ठेवू नका. अगदी आपल्या परिचयाचं कुणी असलं तरी देखील मुलांना त्यांच्यासोबत एकटं सोडू नका. कुणी कितीही जवळचा असला तरी देखील. ही तुम्हाला माझी खरंच खूप कळकळीची विनंती आहे. एकमेकांच्या मुलांवरती लक्ष ठेवा. काहीही संशयास्पद आढळल्यास लगेच टोका. प्रत्येक मुलीला आपलं संरक्षण कसं करावं याचं प्रशिक्षण द्या. मुलींना स्पर्शज्ञान शिकवा. मुलांना मुलींचा आदर करायला शिकवा. आपल्या मुलांवरती सतत लक्ष ठेवा. आपल्या जबाबदारीपासून दूर पळू नका. शासनाने या सर्व अपराधांसाठी कठोरातील कठोर कायदा बनवायला हवा. दया दाखवू नये. अशा नराधमांना दया दाखवू नये. त्यांना तात्काळ शिक्षा द्या. आजही डोळे मिटले की मला माझ्या मुलीचा आवाज ऐकू येतो. आई, माझा काय अपराध होता ग?
मला हे जग का पाहावयास मिळालं नाही? मी इतक्या लवकर या जगाचा निरोप का घेतला ग? मला खेळायचं होतं, मलाही हे जग पाहायचं होतं, मला खूप शिकायचं होतं, मला खूप मोठं व्हायचं होतं. मग माझ्यासोबत असं वाईट का बरं घडलं आई? पण माझ्याकडे मात्र या प्रश्नाचं उत्तर जणू नाहीच आहे. काय उत्तर देऊ मी त्या चिमुकलीला? मला सांगा, माझ्यासाठी माझ्या जागी जर तुम्ही असतात तर तुम्ही काय केलं असतं? माझ्या मुलीला खरंच न्याय मिळेल का? आज माझी मुलगी गेली, पण इतर मुलींसाठी मला आवाज उठवायचा आहे. तुम्ही आहात का माझ्यासोबत? माझ्या लेकराचं प्रत्येक खेळणं रात्री मला विचारतं, तुझी चिमुरडी लेक का खेळत नाही ग आमच्यासोबत? तिची प्रत्येक वस्तू, तिची खेळणी, तिचे कपडे, सारं सारं माझ्याकडे पाहून मला हेच प्रश्न विचारत असतात. न्याय मिळेल का माझ्या लेकीला? न्याय मिळेल का माझ्या लेकीला? एक आई म्हणून मी किती बोलू, काय बोलू, मला काहीच कळत नाही. लेक समोर दिसावी, तिला मिठी मारावी, ही एकच इच्छा सतत मनी मी बाळगून आहे. शेवटी तुम्हाला एकच विचारते, तुम्हा सर्व माय भगिनी भावांना माझा एकच प्रश्न आहे, न्याय मिळेल का न्याय? लेकराला पाहण्यासाठी आसुसलेली एक माय तुम्हाला विचारते आहे, अहो न्याय मिळेल का न्याय? लेकरू माझं चिमुकलं होतं, पण फार गुणी होतं. सांगा ना, देताय का तुम्ही त्याला न्याय? अहो सांगा ना, देताय का तुम्ही त्याला न्याय? एक माय आज न्यायासाठी वनवन भटकते आहे, कोर्टाचे दरवाजे खटखटवते आहे. सर्वांना वेड्यासारखी फक्त एकच प्रश्न विचारते आहे, न्याय मिळेल का न्याय? न्याय मिळेल का न्याय? न्याय मिळेल का न्याय?